तर आजचा तिसरा दिवस, सकाळी सकाळी मस्त फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून, पोहे वगैरे होते नाश्त्याला आणि हे आम्हाला गाड्या घेण्यासाठी आल्या होत्या. कॉलिंग वगैरे केली साहेबानं आणि नंतर त्या पेट्या घेऊन बंद त्या ज्या ठिकाणी इलेक्शन आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला गाड्या पाठवण्यात आल्या होत्या. नंतर ही गाडी आमची होती. आम्ही बसलो मस्त गाडीमध्ये आणि निघालो पेट्या घेण्यासाठी तिकडे. तिकडे निघाल्यानंतर गरमी खूप होती मित्र. हे माझे मित्र, आम्ही सोबत होतो मस्तपैकी. नंतर समोर गेल्यावरती पेट्या वगैरे आणल्या. नंतर आम्हाला बस होती तिथून जाण्यासाठी, त्या बसमध्ये बसलो मग आम्ही. ही बस होती आम्हाला जाण्यासाठी. बसमध्ये इतकी गरमी, इतकी गरमी, बस नुसतं उन्हात उभं होती. कमीत कमी मी पंधरा वीस मिनटं त्या बसमध्ये बसलो. काय करणार. नंतर मग समोर गेल्यावर सरस्वती विद्यालयामध्ये माझा बंदोबस्त होता.
सरस्वती विद्यालय वसतिगृह.
ज्या ठिकाणी इलेक्शन कमीत कमी दहा हजार वोटिंग होती. आणि आतलं वातावरण, खूप मोठी शाळा होती, खूप मोठी म्हणजे खूपच मोठी शाळा. हे बघा कशी शाळा आहे मित्रांनो. मग काय, संध्याकाळी आम्हाला जेवण मटण आणि भात एकदम मस्तपैकी जेवण करायचं आणि सकाळी मस्त ड्युटी करायची. चला मित्रांनो, भेटूया उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.